सगळं तोंड
कोण आणलंय? कुठं आहे गुरु? सेमच आहे दोन्ही.
किती भरपूर केलं.
किती मोठा केलाय ना.
ऊस बीस सगळा काढला.
पोलीस बिलीस नाही वाटत.
I T सगळं.
किती मोठा एरिया केलाय बघा की त्यांनी खरं. एवढा अजून इथं मला वाटतं पन्नास एकर आहे वाटतं.
सगळा ऊस बीस काढलाय. ट्रॅव्हल्स बिव्हल्स आले
लांब लांब लोक येतो. तिकडं बघा, खाली पण किती मोठा.
माती टाकायला.
इकडं पण आहेच अजून.
होय, जाऊन आलो, तर चाललोय परत.
होय.
त्यांचं काम होतं म्हणताना आलो. जाताना.
कोणी सगळे त्या आत्याच्या सुना तर एवढं आश्चर्य करायला एवढी बोलते मग किती प्रीतीला आपलं काय म्हणलं गुरु काय म्हणलं तुला सांगा तुला.
गुरु काय म्हणला सांग की. हा
गुरु माझा भाव आहे त्यांच्या त्यांना म्हणते त्या गुरु माझा भाव आहे.
म्हणते होय ग.
हम्म.
हिंदवी.
अ, गुरु कुणीकडे आला हो? गाडीत नाही हो काय, गाडीत गुरु आला.
हो बाई, हो गाडीत गुरु आला.
ओके ओके पुढं बघ की.
हो ऐक काय हिरवी झोपत नाही लई गोरी आहे तिला.
घड्याळ काढलं की, घड्याळ काढलं.
चकुली घेऊन जा घड्या तुला.
हा.
की सरळ तोंड केलं.
गुरु
कोण आणलंय?
गुरु
सांग की सरळ मग आता. आता उठतेच का?
कुठं आहे गुरु?
गुरु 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 गुरु.
बघ आता बघायला लागली, बोलवायला लागली तुला.
अहो तुझा अहो तुझा व्हिडिओ करायला लागले.
हो, व्हिडिओ चालू केलाय बाई मी.
आता इथं पाठीवर झोपली आहे.
जागी झाली.
सगळ्याचं माळवं माळवं सगळं गोळा करून सांगलीच्या बाजारात काय करायचं?
अहो हा तुझं माळवं कुठे नेलं की?
मम्मी चालली वाटते कुठं?
अहो.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
तुझी चॉकलेट दाखव.
ए Chocolate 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 पाहिजे का नको तुला?
तुला आहे नाही तुला तर डाळिंब खा कुणाचं कसं
नको. हे बघ, मी खाऊ मग. हे बघ, हे बघ.
अहो डाळिंब घेतली आहे बघ.
आज तुम्ही सगळ्याचं माळवं घेऊन बाबा
हे बघ.
पाहिजे का तुला? पाहिजे?
शकुरी शेकडे काय हरभरा बिरभरा आणले तर
बारीक बारीक.
अजून मोठं नाही काय?
ए उतर की खाली. हिंदवे. वरद काका कुठे गेलाय? वरद काका कुठे गेलाय?
वरद काय
उलट रिशम टिक्का गांधी रिशम
डिशुम. मग तुझं घड्याळ दाखव की तुला घड्याळ दाखव. कुणी घेतले?
ओय गो, गाणं लागते की.
कुणी घेतले ग? कुणी घेतले?
कोण आणले?
कुणी घेतले घड्याळ?
आतू
धन्य पण तर किती मोठं केलं हो.
गुरु
होय, तिथं कार्यक्रम आहे.
लय मोठा.
एक पाच वजी
एक पाच.
हे पोरं वाजले.
जरा गाणं लावून दाखव की. गाणं लावून दाखव.
दाख
हो, गाणं लावून दाखव आधी, मग व्हिडिओ करणार. हं.
जरा नाचून दाखव, जरा डान्स कर.
दाख दाख शिरी दाखव.
काय दाखवू? घड्याळ दाखव, घड्याळ दाखव.
मी आणि त्याचा वापर बघायला लागले उद्या.
हम्म.
नाही.
का?
बरं चल चकुले, जाऊया
लोकला देते पाहिजे.
जाऊया. येतेस?
का ग? देते की, देते की ग, असू दे की. संपलं बी त्या.
वरनं चहा बी केलास काय? त्याच्या पाहुण्याचा भात पाहुणचार केला है ना?
मग काय?
अगं बाई, सरकी पुढं जरा.
अजून एक नाही. काय काय
बाळा पडले ती झोपला झोपलाय म्हणजे.
पडली की कॅडबरी.
येतेस काय मग आमच्या संग?
येणार तू? हा चला इथे बाबा येणार ना?
पकडा
हा होय का नाही? काय करणार?
येतो म्हणा आणखी येतो.
होय, चावी बसला या. होय,
कॅडबरी दे की जरा तिला,
जरा दे काय बघ, जरा
आजीला दे,
जरा दे की ग,
दे की आजीला.
जरा दे की.
हां देत्या देत्या हां
देणार? हा, किती देणार?
देत्या मस्त भरपूर देत्या.
किती देणार?
खाऊन दे उरलेली नकात बसते तेवढी दे. नाही पडली
जरा.
असं नका, नाही तर ते नकान तोडून दे की ग.
अवा
हा एवढी सरत नाही का? सरत नाही.
अवा, केवढी जरा मोठी दे की.
जरा मोठी दे की.
थांब की आणि नकान तोडू दे. हां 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 दिल्या दिल्या तिला. अरे नको म्हणून खा खा
धर तूच तुला नको मला, धर.
काका.
नको नको, धर.
खा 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 हा खा खा
खा खा, असू दे, खा अगं, खा ग, खा.
तूच खा, धर, तूच खा.
नको नको नको
काय मला
हा?
नको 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 आहे त्याला नको
काय?
नको आहे मग तसं खातेस होय?
मग काय
हं?
कंबर हलवून डान्स कसा करते दाखव की तुला. हा, कंबर हलवून, हा दाखव की ग.
बेली डान्स.
हा.
नीट नीट तिथं जाऊन दाखव करून.
कर की. आणि दुसरी कॅडबरी.
नाही करणार, बस देत नाही माझा कॅडबरी. देऊ नकोस वागतो.
हा
देत नाही म्हणाले. डान्स करून दाखव तुला लवकर.
नको राहू दे.
अगो बाई.
आता एवढा नक्की दाखवू द्यायला बघ भाऊजीसनी.
मग दिसत नाही वाटत ना एक सारखं.
कोण हात लवकर, कोण लवकर हात पुढे करणार तिच्याच तोंडात जाते.
खात्या
कर म्हणलं करतच नाही ते.
डान्स करती. डान्स. हॅलो की कंबर.
आता तर पोरगी लय भारी केली माहितीस का?
होय, बाहेर ना बघितलं. हाय की हाय.
आणि काय बरं आहे?
हा, एक नंबर.
हा.
मी आत्ताच आलो.
हा, कॉलेजवर जायचं म्हणताना आलतो.
होय होय.
कॅडबरी दे.
राहिली ना कॉलेज.
आहे की अजून एक सामान्य आहे जरा.
दे. कुठे गेली दुसरी? दुसरी कुठे गेली? हा हा कुठं
वर्क फ्रॉम होम घरातच चालू आहे.
हे आता चालू होतं, आता परी परीक्षा चालू आहे, त्यामुळे परीक्षा काय प्रॅक्टिकलला आणावं लागते.
कुठं तिथं? हा, कुठल्या गाडीत ठेवल्या? गाडीत ठेवल्या. दे माझे. बघू कुठं ठेवल्या, बघू. दे की. बघू बघू, दे दे की.
चालला वे.
चॉकलेट
होय.
तेवढं नाही
घेऊन जाणार आहे परत.
कोण आहे?
कुठल्या दिदीने दिले?
आणि तुला हा? तू काय काढू? नाही, नको मला देऊ.
कुठे चालली आज?
ते कागद छोटे. किती वाजले सांग मला.
बाळ सांगत नाही.
किती वाजले? हा,
आता पाच वाजले.
तीन वाजले ना.
होय, इनवीच्या हातात घड्याळ आहे.
मी सांगते एक वाजून पाच मिनिटं आहे.
बाकी सगळी.
हं?
फोन उचलला म्हणलं की तिला हेच करत नाही.
मग तिला माहित आहे ना.
हा. अ, ती कॅडबरी तेवढी तुझी तुझी घेऊन जा ग.
दे.
मग बाय कर की तिला.
थांब.
हा, छान छान.
कुठलं ते? गणपती बाप्पा.
तिथं घेऊ का इथं?
नाही घ्या, कुठनं बी चालतंय.